Ankur, sowing seeds of hope.
गोष्टीचं नाव आहे गुरुशोध. संत नामदेव विठोबाचे मोठे भक्त होते. सगळी लोक म्हणत असत की नामदेव हा पांडुरंगाचा एकमेव लाडका भक्त आहे. कुणी आपली सारखी स्तुती करत असेल तर आपल्याला कसा गर्व होतो, तसाच गर्व नामदेवांनाही झाला होता. याचे कारण हे होते की त्यांना कोणी गुरुच भेटला नव्हता. मुलांनो, सगळ्यांच्याच आयुष्यात गुरुचे स्थान खूप मोठे असते. त्यामुळे आपल्याला काय चांगले काय वाईट हे कळते. पण याची जाणीवच नामदेवांना अजून झाली नव्हती. आणि नामदेवांना गुरुचे महत्त्व पटवून द्यायचे काम कोणी केले माहितीये? संत ज्ञानेश्वर आणि संत मुक्ताबाईंनी. मुलांनो, तुम्हाला माहिती आहेत का ही चार भावंड? संत निवृत्तीनाथ, ज्ञानेश्वर, सोपानदेव आणि मुक्ताई ही चार भावंड तीर्थयात्रा करीत करीत पंढरपुरात आली. तेव्हाची ही गोष्ट. या चार भावंडांची कीर्ती नामदेवांपर्यंत पोहोचलीच होती. अजूनही काही संत मंडळी पंढरपुरात जमली होती. विठ्ठलाने एक दिवस नामदेवांना दृष्टांत दिला आणि सांगितले,
नामदेवा, तू ज्ञानेश्वरांची भेट घे, तुझे कल्याण होईल.
साक्षात विठ्ठलानेच सांगितले म्हणून नामदेव या संत मंडळींना भेटायला गेले. तिथे सर्व संत मंडळी एकमेकांना भेटताच एकमेकांना नमस्कार करीत होती. नामदेवांना पाहून निवृत्तीनाथ पटकन उठले आणि त्यांनी नामदेवांना वाकून नमस्कार केला. नामदेवांना वाटले,
आपण सर्वात मोठे विठ्ठल भक्त आहोत म्हणून आपल्याला नमस्कार केला.
निवृत्तीनाथांनंतर लगेच ज्ञानेश्वर आणि सोपान हे नामदेवांच्या पाया पडले. नामदेव मनातून आनंदून गेले. ते मनात म्हणाले,
प्रत्यक्ष पांडुरंग माझ्याशी बोलतात, माझ्या हातून खातात, सतत मी त्यांच्या सहवासात असतो. अधिकाराने मी मोठाच आहे, त्यामुळे हे सर्वजण मला नमस्कार करतायत. आपण यांना नमस्कार न करणं हेच बरं.
नकळत नामदेवांना असा गर्व झाला. मग छोट्या मुक्ताईची पाळी आली, पण ती नमस्कार करायला पुढे येईना. निवृत्तीनाथ तिला म्हणाले,
मुक्ते, नमस्कार कर नामदेवांना.
दादा, अरे हे अर्धवट ज्ञानी आहेत, ह्यांना कसा नमस्कार करायचा?
हे ऐकताच नामदेव चिडले. ते पाहून परत मुक्ता म्हणाली.
आपल्यात मोठे आणि अनुभवी गोरोबा काका आहेत. ते कुंभार काम करतात. कोणते मडके कच्चे आणि कोणते पक्के याची त्यांना बरोबर पारख करता येते. त्यांनीच ठरवावे की कोणाचे ज्ञान अर्धवट आहे.
मुक्ताचे बोलणे ऐकून संत गोरोबा हातात धापटणे घेऊन आले.
मुलांनो, थापटणे म्हणजे काय माहितीये का तुम्हाला? मडके बनवताना थापटणे कुंभार मडक्यावर थापून थापून मडक्याला आकार देतात. गोरोबा काकांनी थापटणे एकेकाच्या डोक्यात मारायला सुरुवात केली. कोणी हू का चू केलं नाही. जेव्हा थापटणे चिडलेल्या नामदेवांच्या डोक्यात मारले तेव्हा ते जोरात कळवळले.
अगं आई ग,
मुक्ते, बरोबर ओळखलंस. हे मडकं खरंच कच्चं आहे बरं का. याला पक्क होण्यासाठी चांगलं भाजायची गरज आहे.
नामदेव हे ऐकून घाबरले आणि मनात म्हणाले,
बाप रे, मला ही मंडळी भासतात की काय आता? आधीच फार अपमान झालाय माझा. मी इथून गेलेलं बरं.
नामदेव जाणार तेवढ्यात गोरोबा नामदेवांना म्हणाले.
नामदेवा, मुक्ताईला तुझी काळजी आहे रे, म्हणून तिने तुझी परीक्षा घेतली. अरे, मडके भाजले ना की पक्के होते. तसेच आपल्याला गुरु भेटला की तो आपल्याला सगळ्या चुका दाखवतो, खरे ज्ञान देतो आणि आपल्याला पक्के करतो. तुझी भक्ती अजून भोळी आहे रे. तुला देवाचे खरे स्वरूप अजून कळलेच नाहीये. त्यासाठी गुरुशोध.
हे ऐकून नामदेवांना चूक समजली. मग खजील झालेल्या नामदेवांना ज्ञानेश्वर म्हणाले.
तुम्ही सतत पांडुरंगाच्या सहवासात असता म्हणून गुरुची गरजच नाही असा विचार बरोबर नाही. तुम्ही औंढ्या नागनाथ येथे जा. तिथल्या शिवमंदिरात विसोबा खेचर नावाचे सत्पुरुष भेटतील. त्यांना तुम्ही गुरु करा. तुमचे मडके पक्के होईल.
हे ऐकून गोंधळलेल्या नामदेवांनी सगळ्यांना नमस्कार केला आणि ते थेट पांडुरंगासमोर जाऊन उभे राहिले.
पांडुरंगा, मनात नुसता गोंधळ उडालाय, काही कळत नाहीये बघ. तुला सोडून मी कुठंही जाणार नाही हं.
ही नामदेवांची घालमेल पाहून प्रत्यक्ष विठ्ठलाने त्यांना दृष्टांत दिला.
नामदेवा, ज्ञानेश्वरांनी सांगितले तेच खरे आहे. तू विसोबा खेचरांकडे जा, तेच तुझे कल्याण करतील.
पांडुरंगाचे हे बोलणे ऐकून नामदेव लागलीच विसोबा खेचरांकडे जायला निघाले. ज्ञानेश्वरांनी त्यांना औंढ्या नागनाथ इथे असलेल्या शंकराच्या देवळात जायला सांगितले. त्याप्रमाणे नामदेव गोदावरी नदीच्या तीरावर असलेल्या औंढ्या नागनाथ या गावी आले. तेथील शंकराच्या देवळात गेले. मंदिर पाहून त्यांचे मन प्रसन्न झाले.
आहाहा, किती प्रसन्न वातावरण आहे. आधी महादेवाचे दर्शन घेऊया, मग जवळपास विसोबा खेचरांचा शोध घेऊया.
असे म्हणून ते गाभाऱ्यात गेले. आणि आणि त्यांना समोर काय दिसले माहितीये? एक म्हातारा गरीब किळसवाणा माणूस जो जखमी अवस्थेत झोपला होता. त्याच्या जखमेतून रक्त आणि पू वाहत होता. वाढलेल्या दाढीमिशा, केसांच्या जटा, हातापायांची वाढलेली नखं, नाका डोळ्यातून येणारी घाण, अंगातून येणारा घाण वास आणि त्यामुळे अंगावर घोंगावणाऱ्या माशा, हे सगळे दृश्य पाहून नामदेवांना भयंकर किळस वाटली. तो म्हातारा माणूस महादेवाच्या पिंडीवर चक्क दोन्ही पाय ठेवून झोपला होता. हे पाहून नामदेवांना फार राग आला. ते म्हणाले,
अरे रे रे, अहो बाबा, ही झोपायची जागा आहे काय? तुम्ही खुशाल महादेवाच्या पिंडीवर पाय ठेवून झोपला आहात. पाय बाजूला घ्या आधी तुमचे.
अरे बाळा, तू माझी परिस्थिती पाहतोयस ना? मी खूप जखमी आणि अशक्त झालोय. मला माझे हातपाय जागचे हलवता पण येत नाहीयेत. कृपा करून तूच माझे पाय बाजूला ठेव रे बाबा.
नामदेवांनी मग त्या म्हातारबुवांचे पाय धरून बाजूला ठेवले आणि पाहतो तर काय आश्चर्य, त्या म्हाताऱ्या बाबांच्या पायाखाली महादेवाची पिंडी तयार झाली होती. मग नामदेवांनी परत पाय उचलून दुसरीकडे ठेवले तर तिथेही म्हातारबुवांच्या पायाखाली पिंडी तयार झाली. नामदेवांनी खूप वेळा असं केलं, पाय एकीकडून दुसरीकडे ठेवले. जिथे जिथे ते म्हातारबुवांचे पाय उचलून ठेवत तिथे तिथे त्यांच्या पायाखाली शंकराची पिंडी तयार होत असे. असे फार वेळा झाले. असे करत करत संपूर्ण गाभाराच पिंडींनी भरून गेला. नामदेव पार गोंधळून गेले. त्यांना कळले की आपण चुकलो आहोत.
हा म्हातारा माणूस कोणी सामान्य माणूस नाही, तर हेच श्रेष्ठ सद्गुरू विसोबा खेचर असावेत आणि त्यांच्या सामर्थ्यानेच हा संपूर्ण गाभारा शिवमय झालाय. सद्गुरू महाराज, सद्गुरू महाराज.
असे म्हणून नामदेवांनी डोळे मिटले आणि त्या म्हाताऱ्या बाबांना नमस्कार केला. नामदेवांनी डोळे उघडले आणि पाहतात तर काय, त्यांच्यासमोर कोण उभे होते माहितीये? समोर अतिशय तेजस्वी भरदार देहयष्टीचे विसोबा खेचर उभे होते. त्यांनी आपला हात नामदेवांच्या डोक्यावर ठेवला. विसोबा नामदेवांना म्हणाले,
नामदेवा, परमेश्वर सगळीकडे आहे.
फक्त मूर्तीत देव नाही, तो सर्व ठिकाणी आहे. जेवणाच्या घासापासून आपण घेतो त्या श्वासात पण तो आहे. छोट्या छोट्या जीवांमध्ये सुद्धा तो आहे. माणसांमध्ये तो आहे. म्हणून आपण एकमेकांशी आदराने आणि प्रेमाने वागावे. अहंकार सोडून द्यावा.
नामदेवांनी गुरूंना नमस्कार केला. त्यांना आता विठ्ठलाचे खरे स्वरूप कळले होते. त्यांना आता गुरु भेटले होते. आपल्यातील अहंकार काढून टाकून आपण ज्ञानेश्वर, निवृत्तीनाथ, सोपानदेव आणि मुक्ताई यांना प्रतिनमस्कार करायला हवा होता हे त्यांना कळून चुकले. नामदेवांचे कच्चे मडके आता पक्के झाले होते. गुरूंमुळे नामदेवांना कळले होते की देव सर्वत्र आहे. ही गुरूंची शिकवण नामदेवांच्या मनात खोलवर रुजली होती. नामदेव औंढ्या नागनाथ येथून आपल्या गुरूंना भेटून परत पंढरपुरात आले. एकदा नामदेव जेवण करीत होते. भाकरी, त्यावर तूप आणि गूळ असे खात असताना तिथे एक कुत्रा आला. कुत्राही भुकेलेला होता. त्याने नामदेवांच्या ताटावर झडप घालून एक भाकरी तोंडाने उचलली आणि तो पळून जाऊ लागला. नामदेवांचे लक्ष कुत्र्याकडे गेले तर त्यांना कुत्र्याच्या ठिकाणी पांडुरंगच दिसू लागला. पांडुरंगच भाकरी घेऊन पळतोय असा भास झाला. त्यांनी लगेच तुपाची वाटी उचलली आणि कुत्र्याच्या मागे ते पळू लागले. ते कुत्र्याला म्हणाले,
अरे पांडुरंगा, अरे थांब जरा, भाकरीसोबत तूप पण घेऊन जा. माझी आई म्हणते नुसती कोरडी भाकरी खाल्ली की पोट दुखू लागते. थांब बाबा, अरे तूप घेऊन जा रे, किती लांब पळत जातोयस, थांब बाबा.
कुत्रा मात्र लांब लांब पळतच राहिला. शेवटी नामदेवांनी त्याला एकदाचे पकडले, प्रेमाने आपल्या मांडीत बसवले आणि भाकरी तुपासोबत खाऊ घातली. तेवढ्यात काय झाले, कुत्र्याच्या जागी प्रत्यक्ष पांडुरंग प्रकटले. भरजरी पितांबर, डोक्यावर मुकुट, गळ्यात तुळशी माळा, दोन्ही हात कमरेवर, चेहऱ्यावर प्रचंड प्रेम, असे साजिरे गोजिरे लेकुरवाळे रूप नामदेव बघतच बसले. विठ्ठल म्हणाले,
नामदेवा, अरे कसे रे ओळखलेस मला कुत्र्याच्या रूपात?
देवा, आता मला तुझे अस्तित्व सगळीकडे असते हे कळलंय.
नामदेवा, तुला आता माझे खरे स्वरूप कळलंय.
मुलांनो, तुम्ही पण सगळ्या प्राण्यांशी, झाडांशी, माणसांशी प्रेमाने वागता ना? आपल्या संतांनी शिकवणच दिली आपल्याला तशी की सगळ्यांशी प्रेमाने वागायचं.